रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, दोन तीन अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत. मित्रांनो, अर्थातच नारायण राणेचा विषय आहे, त्याचबरोबर राजेश टोपेंचा विषय आहे आणि त्याचबरोबर नांदेड लोकसभा वंचितकडे जाणार का हा सुद्धा विषय आहे. मित्रांनो, नांदेड लोकसभा अत्यंत महत्त्वाची आहे आणि आता 100% लोकसभेमध्ये नांदेडची जागा ही वंचितच जिंकणार आहे. या सर्वांचं विश्लेषण करण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे काल मी अंतरवली सराटीला गेलो होतो. माझ्या गावापासून अंतरवली सराटी 100 किलोमीटर अंतरावर आहे आणि अंतरवली सराटी जाताना समर्थ कारखाना लागतो महाकाळा येथे. हा कारखाना आहे राजेश टोपेचा. राजेश टोपे हा आमदार आहे शरद पवार गटाचा. मित्रांनो, राजेश टोपे हा जातीने मराठा आहे असं म्हणतात, कारण तो मराठा आहे यावर माझा अजिबात विश्वास नाही. त्या राजेश टोपेचा जर DNA जर चेक केला तर तुम्हाला 100% त्यामध्ये फॉल्ट आढळून येईल. कारण जो छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करतो तो मराठा असूच शकत नाही. ठीक आहे, इतर कोणी एखाद वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली आणि त्यावर तुम्ही जर व्यक्त होत नसाल तिथपर्यंत ठीक आहे, परंतु तुम्ही स्वतःहून जर छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करत असाल तर तुम्हाला मराठा म्हणून घेण्याचा कसलाही अधिकार नाही. त्याचा जो कारखाना आहे ऊसाचा, त्या कारखान्याचं नाव आहे समर्थ कारखाना. आता कोणी काय नाव ठेवावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक अधिकार आहे. आणि त्या कारखान्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि रामदासाचं चित्र आहे. अनेक वेळा अनेक तक्रारी देऊन सुद्धा त्या राजेश टोपेने ते चित्र हटवलेलं नाही. मित्रांनो, काल अंतरवली सराटी येथे गेलो असताना येताना मी त्या कारखान्यावर थांबलो आणि मला त्या चित्राची व्हिडिओ शूटिंग करायची होती, परंतु ती करून देण्यात आली नाही. आणि मग मी बाहेर आलो आणि बाहेर आल्यावर गेटवर एक बॅनर होतं, त्यामध्ये राजेश टोपेला वाढदिवसाच्या वगैरे शुभेच्छा दिलेल्या होत्या आणि त्या बॅनरवर रामदास स्वामींचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र होतं. त्या बॅनरवरील ते चित्र मी काल फेसबुकवर लाईव्ह केलं आणि मग माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला, जर अशा लोकांना जर तुम्ही मराठ्यांचा नेता समजत असाल, अशा लोकांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि यावरून जर तुम्ही लोक समजत असाल की सत्ता ही मराठ्यांच्या हातामध्ये आहे, मित्रांनो, हे नालायक 100-150 मराठा घराणे म्हणजे मराठा समाज नाही. मित्रांनो, काल अंतरवली सराटी येथे गेलो असताना प्रत्येकाची ही भावना होती, या लोकांबद्दल, या आमदाराबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रचंड चीड होती. हे जे प्रस्थापित मराठी आहेत हे मनुवादी व्यवस्थेचे गुलाम आहेत. नुसते गुलाम नाही, पाय चाटे आहेत. नुसते पाय चाटे नाही, हे काय काय चाटत असतील याची कल्पना सुद्धा करू नका मित्रांनो. यांच्या मनामध्ये कसलीही स्वाभिमान नावाची गोष्ट कसलीही शिल्लक नाही.
अशा लोकांना मराठा म्हणणं बंद करा आजपासून. अशा लोकांना पाय चाटे, तळवे चाटे असा काहीतरी नवीन शब्द आपण दिला पाहिजे. मित्रांनो, आता मी या राजेश टोपेला सोडणार नाही, कारण आपल्याकडे आज हे डिजिटल माध्यम उपलब्ध आहे आणि या माध्यमाचा वापर करून राजेश टोपेचं त्याच्या मतदारसंघामध्ये निवडून येणं मी अवघड करून टाकणार आहे. जो व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत असेल अशा व्यक्तीला निवडून येण्याचा कसलाही अधिकार नाही. त्यामुळे मित्रांनो, जे कोणी आहेत, जे म्हणत आहेत की मराठ्यांचं राज्य आहे, मराठ्यांच्या संस्था आहेत, मराठ्यांचे आमदार आहेत, मराठ्यांचे खासदार आहेत, आता तुम्हीच तुमचं डोकं वापरा, चिंतन करा, मनन करा आणि मग मला कॉमेंट करून सांगा की हे खरंच मराठ्यांचे आहेत का? हे कोणाचेही नाहीत, हे कोणत्याही जातीचे नाहीत. यांना फक्त सत्ता, पद, पैसा यांचा अहंकार झालेला आहे आणि हे टिकवण्यासाठी येथील मनुवादी व्यवस्थेचे हे गुलाम आहेत. असाच दुसरा एक गुलाम असणारा कोंबडी चोर नारायण राणे. मित्रांनो, या नारायण राणेची अवकात एखाद्या घरी सालगडी म्हणून राहण्याची सुद्धा नाही. ना हा गुंड म्हणून घ्यायच्या लायकीचा आहे, ना राजकारणी म्हणून घ्यायच्या लायकीचा आहे. मराठ्यांचा आणि याचा तर काही संबंध नाही. त्या नारायण राणेंनी देवेंद्र पंतांना खुश करण्यासाठी एवढं चाटलं, एवढं चाटलं तरी सुद्धा या नालायकाला राज्यसभेचं तिकीट भेटलं नाही. कारण देवेंद्र पंतांना सुद्धा याची अवकात माहीत आहे काय आहे. याला ना मराठा समाजामध्ये स्थान आहे, याला ना SC ST समाजामध्ये स्थान आहे, याला ना OBC मध्ये स्थान आहे. म्हणजे लोकांच्या मनातून पूर्णपणे उतरलेलं हे राणे कुटुंब येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातून नामशेष होणार आहे. मित्रांनो, आपल्यासारखे जे सर्वसामान्य लोक असतात हे विनाकारण भेकड म्हणून आयुष्य जगतात. अहो, तो कोण नारायण राणे, त्याची उंची काय, त्याची अवकात काय आणि तो गुंड होता असं म्हणतात. आता असले जर 1.5-2 फुटाचे लोक जर गुंड व्हायला लागले तर हा देश मर्दाचा आहे का, हा देश लढवय्यांचा आहे का, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका निर्माण होते. अहो, काळालाही न भिणारे आम्ही, जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय, किंवा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये मरणाही आधी राहिलो मरुनी. म्हणजे आम्ही ना काळाला भिणारे, ना मरणाला भिणारे, ना जगामध्ये कोणाच्या बापाला भिणारे, अशी आमची ताकद, असे आम्ही असणारे, आम्ही असणारे शूरवीर. आणि या असल्या 1.5 फुट्याला जर आपण गुंड म्हणत असू, मित्रांनो, यावर प्रत्येकाने आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आणि हा नारायण राणे स्वतःला ओरिजिनल मराठा म्हणतोय आणि मनोज जरांगे पाटलांना नाव ठेवतोय. अरे नारायण राणे, Manoj Jarange patil हे केवळ मराठ्यांची आस्था नाहीत तर जीव की प्राण आहेत. एकदा येऊन बघ मराठवाड्यामध्ये विना पोलीस संरक्षणचं तू किती मोठा गुंड आहेस ना, तुला काय तुझे जेवढे गुंड आहेत तेवढे गुंड घेऊन यायचे तेवढे घेऊन ये.
तुला गुंडगिरी म्हणजे काय हे अजून माहीतच नाही. या गुंडांना नीट करण्यासाठी, या गुंडांना वठणीवर आणण्यासाठी महागुंड कसं व्हायचं हे मराठ्यांना पक्क माहीत आहे. तुका म्हणे आम्ही झालो गावगुंड अवघ्या पुंड पाळ्यासी. मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना सुद्धा अशा या विकृत लोकांनी त्या काळामध्ये त्रास दिला, परंतु तुकाराम महाराजांनी तो त्रास सहन केलेला नाही हे लक्षात घ्या. तुकाराम महाराजांनी त्याला विरोध केलेला आहे. तुकाराम महाराज योद्धा होते, त्रास सहन करणारे नव्हते, अन्याय सहन करणारे तर अजिबात नव्हते. जे कोणी तुम्हाला तुकाराम महाराजांचा खोटा इतिहास सांगत आहे त्यापासून लांब राहा. तुकाराम महाराज लढवय्या होते. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. हे जे दुष्ट आहेत या दुष्टांची फजिती करणारे तुमच्याकडे जेवढी शक्ती आहे, जी साधनं आहेत त्या साधनाचा वापर करा. तुम्ही एक सर्वसामान्य शेतकरी आहात, गरीब आहात, मध्यमवर्गीय आहात, श्रीमंत आहात, याचा विचार करू नका. तुमच्याकडे जी साधनं आहेत त्या साधनांचा वापर करून या दुष्टांची फजिती करा. होईल तैसे बळ, फजित करा ते खळ. आणि त्याच माध्यमाचा वापर करून मित्रांनो या लोकांना, अशा नालायकांना, अशा हरामी अवलादींना मी सोडणार नाही आणि तुम्ही सुद्धा सोडू नका. जी माणसं छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करतात, ज्या लोकांना आमच्या अस्मितापेक्षा नरेंद्र मोदी मोठा वाटतो, ज्या लोकांना आमच्या अस्मितापेक्षा तो देवेंद्र पंत मोठा वाटतो, जो देवेंद्र पंत गावचा एक सरपंच होण्याच्या सुद्धा लायकीचा नाही, तो देवेंद्र पंत जर या राज्याची कमान सांभाळत असेल, तो देवेंद्र पंत जर येथील महामानवांचा अपमान करत असेल, त्या देवेंद्र पंताला जर वाटत असेल की मी नारायण राणे, अशोक चव्हाण, टोपे वगैरे दावणीला बांधून तुमच्यावर राज्य करील, तर मित्रांनो आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस आहोत. तर मित्रांनो आम्ही जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे वारस आहोत. आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस आहोत. आम्ही हे कदापिही सहन करणार नाही आणि जशाला तसं उत्तर देऊ. तुम्हाला सत्तेमधून खाली खेचवण्याचं काम करू. तुम्हाला 100% सत्तेमधून खाली खेचवण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, आमच्यामध्ये ती हिंमत आहे, कारण आम्ही महामानवांचे आणि साधू संतांचे वारस आहोत. मित्रांनो, या सर्व विषयावर मी येणाऱ्या काळामध्ये अजून भाष्य करणार आहे, कारण यांना आता ढिल्लं सोडून जमणार नाही. यांचं आता लय झालेलं आहे. यांनी पार या देशाचं, राज्याचं पार वाटोळं केलेलं आहे. हे जर महामानवांचा जर अपमान करत असतील, आमच्या अस्मितांचा जर अपमान करत असतील, तर हे कदापिही सहन होणार नाही. मित्रांनो, याच अनुषंगाने लक्षात घ्या की नांदेडची जी लोकसभा सीट आहे ती 100% वंचित बहुजन आघाडी जिंकणार आहे. जिंकणार यामुळे लोकांच्या मनामध्ये प्रचंड प्रक्षोभ आहे, लोकांच्या मनामध्ये प्रचंड आक्रोश आहे. फक्त तुम्हाला तो आक्रोश कॅच करायचा आहे, तुम्हाला तो आक्रोश मतदानामध्ये रूपांतरित करायचा आहे.
मित्रांनो, तुम्हाला तर सर्वांना माहीत आहे की तिथं वंचित बहुजन आघाडीचं फिक्स मतदान आहे आणि त्या मतदानामध्ये नांदेडमध्ये जवळपास 3.5 लाखापेक्षा जास्त मुस्लिम मतदान आहे. आणि जर स्वतः माननीय प्रकाश आंबेडकर साहेब जर नांदेडला जाऊन जर मुस्लिम समाजाला जर आव्हान जर केलं तर मुस्लिम समाज यावेळेस 100% वंचित बहुजन आघाडीसोबत नांदेडमध्ये येईल. कारण मुस्लिम समाजाला सुद्धा जाणीव आहे की आपल्या समस्या केवळ माननीय प्रकाश आंबेडकर साहेबच सोडवू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, जर महाविकास आघाडीतर्फे जर हे सीट जर वंचित बहुजन आघाडीला जर भेटलं तर इतका दणदणीत विजय होणार आहे याची तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. या अशोक चव्हाणाला म्हणावं, तुम्हाला काय ताकद लावायची ती लावा, तुम्हाला काय पैसा वतायचा तेवढा पैसा वता, परंतु तुम्ही नांदेड लोकसभा सीट राखू शकणार नाहीत. आता मित्रांनो, या पलीकडे जाऊन जर EVMने घोटाळा केला तर याबद्दल मात्र कोणी खात्री देऊ शकत नाही, कारण EVM हा माझ्या तरी मर्यादेच्या पलीकडचा विषय आहे. त्यावर सर्व विरोधी पक्षांनी ठरवून काहीतरी निर्णय घ्यायला हवा. त्याबद्दल माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी पुढाकार घ्यायला हवा. फक्त मी जे जनतेच्या मनामध्ये आहे ते अगदी स्पष्टपणे सांगू शकतो आणि जनतेच्या मनामधून हे पूर्णपणे उतरलेले आहेत. मित्रांनो, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा इतर कोणतेही पक्ष असतील, हे पूर्णपणे जनतेच्या मनातून उतरलेले आहेत. परंतु आपल्याला एक आपलं राज्य निर्माण करण्यासाठी जर ही महाविकास आघाडी जर सोबत येत असेल तर तो आधार घ्यायला काहीही हरकत नाही, कारण आपलं अंतिम ध्येय हे आपल्या विचारांचं राज्य आणणं आहे. आपल्या महामानवांचा, साधू संतांचा जर हे सन्मान करत नसतील, अपमान करत असतील तर अशा लोकांना सत्तेमधून खाली खेचणं हे आपल्या प्रत्येकाचं नैतिक काम आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर तुमच्या तर अगदी सहज लक्षात आलं असेल की या महामानवांचा आणि साधू संतांचा सन्मान या महाराष्ट्रामध्ये केवळ आणि केवळ वंचित बहुजन आघाडी आणि संभाजी ब्रिगेडच करू शकते. त्यामुळे मित्रांनो, जो आपल्या विचाराचा आहे तो आपला, या भावनेतून मी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांसोबत आहे. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.